पहिल्या षटकातील पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज झालाय स्वरूप. जोरदार चॉप मारलेला आहे. धावा धाव काय मिळालेली नाही. पुढचा चेंडू आणि हा व्हाईट बॉल. दोन धावा. एस बी चॅलेंजर भिरकोंड या संघाच्या पहिल्या षटकामध्ये दोन धावा. पहिलं षटक टाकतोय तो स्वरूप, सामना करतोय पंकज. आणि आणि हा या ठिकाणी एक धाव मिळालेली आहे.
ए, राज, काय काय उचलतोय बघ.
पहिलं षटक संपलेलं आहे.
संपलं मी याला लक्ष कुठं आहे तुझं?
पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर तीन धावा.
ए पशाचा पशा बाहेर तो नाही हाक मारतोय बडे.
ठीक आहे. बॉलर नेम सागर. दुसरं षटक सुरू होतंय. दुसऱ्या षटकातील पहिला चेंडू जोरदार तटवायचा प्रयत्न, परंतु चेंडू काय बॅटच्या पट्ट्यात आलेला नाही. स्ट्रायकरला आहे मयूर, नॉन स्ट्रायकरला आहे पंकज. सागर त्याचा सामना करतोय तो. जोरदार फटका मारलेला आहे. पंच आम्हाला निर्णय सांगतील. एक धाव.
मयूर पुढेच कर.
धाव संख्या झालेली आहे ती चार. पुढचा सामना आणि पंचाने आम्हाला धावा सांगायच्या आहेत नाही. या षटकातील पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज झालाय आणि हा व्हाईट बॉल. पुढचा चेंडू जोरदार तटवलेला आहे आणि पंचाने निर्णय सांगायचा एक धाव.
धावसंख्या झालेली आहे सहा. दुसरं षटक सुरू. दुसऱ्या षटकातील पुढचा चेंडू आणि हा या ठिकाणी बाद झालेला आहे मयूर. आणि मयूर या ठिकाणी बाद झालेला आहे आणि हे षटक संपलेलं आहे. दोन षटकाच्या समाप्तीनंतर एक बाद सहा. सुंदर असा फटका, पंच आम्हाला निर्णय सांगतील. एक धाव. Bowler name Raj. Raj जोरात फटका मारला, मला वाटतं हा आता बाद होईल असं वाटतंय, पण पंच आम्हाला निर्णय काय ते सांगतील. बाद बाद झालेले, बाद झालेला आहे पंकज. त्याची जागा घेण्यासाठी येतोय संभाजी. अतिशय नावाजलेला असा फलंदाज, तसाच गोलंदाज सुद्धा नावाजलेला आहे. तिसऱ्या षटकातील पुढचा चेंडू. चेंडू काय बॅटच्या पट्ट्यात आलेला नाही. तिसऱ्या षटकातील पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज झालेला आहे राज. सामना करतोय संभाजी. आणि हा सुद्धा, आणि हा व्हाईट बॉल. पंचांचा निर्णय व्हाईट बॉल. आणि हा मला वाटतं बाद झालेला आहे. क्लीन बोल्ड झालेला आहे संभाजी. धावसंख्या आहे ती आठ. संभाजीची बा जागा घेण्यासाठी येतोय शुभम. शुभम सुद्धा एक नावाजलेला फलंदाज. शुभम सामना करणार आहे राजाचा. डावखुरा फलंदाज शुभम. जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, परंतु चेंडू काही बॅटच्या पट्ट्यात आलेला नाही आणि हे षटक संपलेलं आहे. तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे ती आठ. स्ट्रायकरला आहे सौरभ. बॉलर नेम विशाल.
हा बघ.
आणि हा आणि हा नो बॉल.
No ball. सौरभ.
याच्या धावा नाहीत ना? एक धाव, एक धाव.
Top ball.
जोरदार फटका मारलेला आहे परंतु आणि हा लिगल बॉल आहे. जोरदार फटका, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण, धाव काय मिळालेली नाही. स्ट्रायकरला आहे सौरभ, गोलंदाजी करतोय विशाल. जोरदार फटका मारलेला आहे, बघूया आता त्यावर धाव धाव काय मिळालेली नाही. सुंदर क्षेत्ररक्षण, एक धाव नोची फक्त, धाव संख्या झालेली आहे दहा. जोरदार फटका, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण.
गेलं तुझं.
मला वाटतं शेवटचा चेंडू, जोरदार फटका मारलेला आणि ह्या चार धावा मिळालेल्या आहेत त्या सौरभला. चार धावा मिळाल्या भिरकोंड संघाला, धाव संख्या झालेली आहे चौदा. जिंकण्यासाठी परचुरी संघाला पंधरा धावांची गरज.
मला बॉलच जात नाही, बॉल जायतच नाही. हे चुकला.
बॉल काय नवीन टीमला बॉल नवीन घेऊ शकतो मी. जुना बॉल असा करतो, नवीन बॉल जरा करत नाही. आमच्या आमच्या आता आमच्या म्हणजे करणार नाही. बाकी सरचं बॉल.
सामना सुरू करायचा आहे. जोरदार फटका मारल्या पंचाने. धावा सांगायच्या आहेत. एक धाव. बॅट्समनचं नाव सांगा. विशाल. नॉन स्ट्रायकरला कोण आहे? रामू. विशाल रामू. नो बॉल आणि नोचा फक्त एक. धावा संख्या झालेली आहे दोन. पुढचा चेंडू, सुंदर असा क्षेत्ररक्षण. जोरदार फटका मारलेला आहे पंच आम्हाला नाही. या ठिकाणी सुंदर असं क्षेत्ररक्षण. धावसंख्या काय वाढत नाही
बॉलिंग बॉलिंग बॉलिंग
आणि हा या ठिकाणी बाद झालेला आहे. विशाल बाद झालेला आहे. त्याची जागा घेण्यासाठी येतोय राज. गोलंदाजी करतोय पंकज. पहिल्या षटकातील पुढचा चेंडू, त्याचा सामना करतोय राज.
बॉलिंग. काय रन नाही, रन नाही.
धाव काय मिळालेली नाही. पहिलं षटक संपलेलं आहे.
बॉलिंग बॉलिंग.
पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या झालेली आहे एक बाद दोन. दुसरं षटक टाकण्यासाठी तयार झालेला आहे मयूर. दुसऱ्या षटकातील पहिला चेंडू, त्याचा सामना करतोय तो रामू. नो बॉल, एक धाव. पुढचा चेंडू,
नाही काय नाही.
नोचा एक धाव. धाव संख्या झालेली आहे चार.
तो खेळतोय का?
आणि हा सुंदर असा फटका आहे. धावसंख्या एक धाव मिळालेली आहे. धावसंख्या झालेली आहे पाच. या षटकातील पुढचा चेंडू सुंदर असा तटवून काढलेला आहे. धाव काय मिळालेली नाही.
बॉल.
आणि हा व्हाईट बॉल. धावसंख्या झालेली आहे सहा. सुंदर असा फटका, धाव काय मिळालेली नाही.
बोले बोले.
पुढचा चेंडू आणि हा व्हाईट बॉल. धावसंख्या झालेली आहे सात.
नंतर काढलेलं.
जोरात फटका मारलेला आहे. सुंदर क्षेत्ररक्षण, धाव काय मिळालेली नाही. दोन षटकं संपलेले आहेत. दोन षटकांच्या समाप्तीनंतर परचुरी संघाची धावसंख्या झालेली आहे सात. जिंकण्यासाठी अजून दोन षटकांमध्ये त्यांना आठ धावांची गरज. बॉलरचं नाव सांगायचं आहे.
सुजल.
हा? सुजल. सुजल सुजल. आणि हा व्हाईट बॉल. धावसंख्या झालेली आहे आठ.
बॉल हात मारतो रे, हात मारतो.
पुढचा चेंडू आणि हा नो बॉल. धावसंख्या झालेली आहे नऊ. आणि हा नो बॉल. सुंदर क्षेत्ररक्षण. धावसंख्या झालेली आहे दहा. पुढचा चेंडू नो बॉल. धावसंख्या झालेली आहे अकरा. व्हाईट बॉल. धावसंख्या झालेली आहे बारा.
हा, घालू नका.
सेम बॉल टाक.
सुंदर असा फटका, पंचाने निर्णय सांगायचा आहे एक धाव. धाव संख्या झालेली आहे तेरा. पुढचा चेंडू, पंचाने आम्हाला सांगायचं आहे एक धाव, एक धाव. पंचाने निर्णय सांगायचा आहे एक धाव. आणि हा सामना परचुरी या संघाने जिंकलेला आहे. विजयी संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. पराभूत संघाला सुद्धा पुढील वाटचालीसाठी.